અહુ ધમલાલ સારા ગાવવા ધમલ સારા ગાવવા ધમલ સારા ગાવવા લઈ લઈ ધમલ સારા ગાવી पोली मांजरी कुठं माणसाला धारतल्या बघितल्यात का तो आ? मी बघितलंय डिस्कवरी मध्ये यांना काय बी नको सांगत जा मी कोणाच्या बापाला भेट नाही कोणी वाघ आला ना वाघ तरी फट्ट्या भेट नसतो चल आणि तू मी असल्यानं तू भ्यायचं नाही होय अजिबात भिवू नको अरे काय बी होऊ दे आपल्याकडे बंदूक बी आहे बंदूक पण आज नाही आणले रे जेवायला दि म्हण जा कि तिकडं ती पोळ्यात ना आधी त्यांना बी पाजून आण आधी आणि मग दे ती जेवायला जावा का उठा मुझको यार माफ करू अरे भाई काय मी अरे जागे अरे, अरे, अरे काय स्वप्न दीप न ते काय गावली फुकाची म्हणून किती बेचिल, येला सावकालास गाला सावकालास

मला सगळं सांगितलं नाही काय सांगितलं पाटला माझी किंमत घालवायचं काय तिथं मोबाईल तुमचा कुठे मोबाईल